कार्तिकी गोविंद दहिफळे आहे. मी इयत्ता 7व्या वर्गात शिकते. आज 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिन. तर आज मी तुम्हाला जागतिक महिला दिनाविषयी थोडीफार माहिती सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. सर्वप्रथम सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते व माझ्या भाषणास सुरुवात करते. त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, स्त्री शिक्षणाच्या आद्य क्रांतिकारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. स्त्री शिक्षणासाठी, स्त्री सन्मानासाठी, स्त्री हक्कासाठी ज्या प्रत्येक माऊलीने लढा दिला त्या प्रत्येक माऊलीला, रणरागिणीला, आदिशक्तीला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. अहो, झोपेचं सोंग घेतलेल्यांना उठवावं कसं, बहिरेपणाचं ढोंग घेतलेल्यांना सुनवावं कसं, आणि आपल्या समाजातल्या स्त्रीला या शिक्षणाच्या प्रवाहात आणावं कसं, आणि शिक्षण हेच आपलं जीवन आहे हे समाजातल्या लोकांना समजून सांगावं कसं, पटवून द्यावं कसं, पटवून द्यावं कसं. खरंच आज आपला समाज, आपला देश खूप प्रगती करत आहे, प्रगतीच्या वाटचालीस आहे. पण तरीही आपल्या समाजात, आपल्या देशात जेवढं महत्त्वाचं स्थान स्त्रीला मिळालं पाहिजे तेवढं नाही मिळत. म्हणूनच एका स्त्रीला म्हणजे एका लहान मुलीला तिच्या आईच्या गर्भातच मारून टाकलं जायचं, तेव्हा ती तिच्या जन्मा अगोदरच तिच्या आईच्या गर्भात मारून टाकलं जायचं, तेव्हा आपल्याला कोणी अधिकार द्यायचा त्या लहान उमलत्या कळीला तोडायचा, त्या लहान जीवाला मुळातूनच नष्ट करायचा. तेव्हाच तो लहान जीव, ती लहान उमलती कळी आपल्या आईला बोलायची. पुरुषत्वाच्या ओझ्याखाली लपलेलं हे स्त्रीचं जग उघड्या नयनाने पाहायचंय, पुरुषत्वाच्या ओझ्याखाली लपलेलं हे स्त्रीचं जग उघड्या नयनाने पाहायचंय. काळाच्या पडद्याआड ओढू नको ग आई, अगं आई, काळाच्या पडद्याआड ओढू नको ग, आता मला जगायचंय, आता मला जगायचंय. खरंच आपल्याला, आपल्या समाजाला असं नाही केलं पाहिजे. आपण म्हणतो मुलगा झाला तर चांगलं होईल, आपण म्हणतो मुलगा झाला तर चांगलं होईल, पण मुलगी नको. पण मुलगा किंवा मुलगी ह्या दोन्हींना आपण आपल्या देवाचं वरदान म्हणून स्वीकारलं पाहिजे. आणि आज आपण पाहतोय की बाहेरच्या समाजामध्ये स्त्रीचे स्थान किती मोठे आहे आणि आपल्या समाजामध्ये किती लहान बरं, पण तरीही आम्हाला मुलगाच हवा. आमची संस्कृती पुरुषप्रधान संस्कृती ना, रात्री दारू प्यायची, बायकोला मारायचं, हीच का हो आमची पुरुषप्रधान संस्कृती? कुणी सांगेल का मला, हीच का हो आमची पुरुषप्रधान संस्कृती? पण तरीही आम्हाला मुलगाच हवा. मुलगा म्हणजे वंशाचा दिवा, मुलगा म्हणजे कुलदीप. पण मुलगी तुमच्या वंशाची पणती नाही का बनू शकत? तिला सुद्धा हक्क आहे जगायचा, तिला सुद्धा हक्क आहे जगायचा. पण मुलगा हा एकाच घरचा दिवा, पण मुलगी ही सासर आणि माहेर या दोन्ही घरची दैवत ठेवणारी एक धगधगती ज्योत आहे, हे विसरू नका. लक्षात ठेवा, लक्ष देऊन ऐका. फूल न रहे इस धरती पर तो फल कहाँ से आएंगे, फूल न रहे इस धरती पर तो फल कहाँ से आएंगे. जर या धर्तीवर मुलीच नाही राहिल्या तर तुम्ही मुलं कुठून आणणार, तुमच्या वंशाचा दिवा पैदा कुठून करणार? फूल न रहे इस धरती पर तो फल कहाँ से आएंगे, फूल न रहे इस धरती पर तो फल कहाँ से आएंगे. अंश काट कर अपना तुम वंश कहाँ बढ़ाओगे, अंश काट कर अपना तुम वंश कहाँ बढ़ाओगे. खरंच आज आपल्या समाजात स्त्रीला शिकवलं नाही पाहिजे, तिला घडवलं पाहिजे, तिला वाचवलं पाहिजे, तिच्यावर होणारा अन्याय अत्याचार पूर्णपणे थांबवला पाहिजे. तेव्हाच आपला समाज खऱ्या अर्थाने शिक्षित वर्ग शिक्षित होईल. आणि कुणीतरी म्हटलं आहे, अरे लाटांबरोबर तर सगळेच पोहतात, अरे लाटांबरोबर तर सगळेच पोहतात, पण खरा शूरवीर तोच असतो जो लाटांना भेदून पुढे जातो. खरा शूरवीर तोच असतो जो लाटांना भेदून पुढे जातो. असेच काहीतरी आज आपल्या समाजातल्या स्त्रिया आहे. पण आपल्या जगाची रीत तशी आहे, पण आपल्या जगाची रीत तशी आहे, कोणी चांगलं केलं तर त्याला या ऐका, नीट नीट लक्ष देऊन ऐका, कोणी चांगलं केलं तर त्याला कुठं या जगात कोणी चांगलं केलं तर त्याला कुठं नाव ठेवता येतील याचीच जागा शोधतात, कोणी वाईट केलं तरी याची नावं ठेवता येतील याची जागा शोधतात. तसंच आपल्या समाजातल्या स्त्रियांच्या बाबतीत आहे. चूक कोणाची का असेना, आपण दोष मात्र कायम स्त्रीलाच दिला जातो, ती योग्य असली तरी आणि अयोग्य असली तरी. मग मी म्हणते अशा या दुतोंडी जगात, मी म्हणते अशा या दुतोंडी जगात आमच्यासारख्या मुलींनी, स्त्रियांनी जगावं तरी कसं, वागावं तरी कसं. मनमोकळेपणाने जगलं तर म्हणतात पोरीला घरचे बंधन नाही, शांत गंभीरपणे जगलं तर म्हणतात पोरीमध्ये फेस करायची हिंमत नाही, लग्नाला उशीर झाला तर म्हणतात पोरी त्याचे कधी खोट असेल, ओ पोरी त्याचे कधी खोट असेल, आणि लग्न लवकर केलं तर म्हणतात एखादं लफडं लपवायचं असेल, आणि खूप शिकलेली असेल तर म्हणतात काय कामाची, डोक्यावर मिरा वाटण. मी म्हणते अशा या दुतोंडी जगात आमच्यासारख्या मुलींनी, स्त्रियांनी निरापराधाला घाबरून, बदनामीला घाबरून मरावं तरी कसं. मग मी म्हणते आपल्यासारख्या स्त्रियांनी, मुलींनी जगावं तर झाशीच्या राणीसारखं आणि मरावं तर झाशीच्या राणीसारखं. खरंच मला खूप काही बोलायचं आहे स्त्री जन्माबद्दल, समाज, आपल्या समाजाबद्दल, कारण समाजाशिवाय आपण घडू शकत नाही आणि स्त्री जन्माशिवाय आपण निर्माण होऊ शकत नाही. म्हणूनच खरंच खूप काही बोलायचं आहे, पण वेळ तेवढा नाही आहे, घड्याळीकडे लक्ष जाते. पण शेवटी काय हो, खरं बोललं तर बरं वाटत नाही आणि बरं बोललं तर खरं वाटत नाही. यातच माझा बोंडा उडण्यापेक्षा मी कार्तिकी गोविंद दहिफळे या व्यासपीठाची रजा घेते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द इथे संपवते. जय हिंद, जय भारत.